नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला उन्हाळ्या वाळवांमधील हा एक प्रकार करूया तिखट सांडग्याचा. बघा इथं मी डाळी घेतल्या आहेत बघा. डाळगा एक किलो घेतला आहे, अर्धा किलो काळ्या वाटाण्याची डाळ घेतली आहे, पावशर मी इथं मूग डाळ घेतला आहे, पावशर इथं मी हरभरा डाळ घेतले आणि पावशर इथं मी मसूर डाळ घेतले, अर्धा पावशर उडीद डाळ. उडीद डाळीचं प्रमाण कमी करायचं आहे. बघा असं प्रमाण घ्या, एक नंबर सांडगं होतील बघा, काही कीड बीड लागणार नाही. चांगलं कडकडीत उन्हात वाळवला असा की चांगलं होतील बघा. खूप वर्ष, दोन दोन वर्ष राहतात या प्र-, प्रमाणात तुम्ही जर सांडगे केला असा तर. हरभरा डाळ जरा जास्त घ्यायची नाही, पावशरच घ्यायची. बघा सगळ्या डाळी मिक्स करा, निवडा व्यवस्थित आणि चक्कीतून दळून आणा. मोठं मोठंच दळून आणायचं आहे. चवीनुसार मीठ घाला त्यामध्ये. बघा चांगलं मिक्स करून घ्या. तिखट घाला, कसं तुम्हाला तिखट हवं असेल त्यानुसार घाला. इथं मी भरपूर तिखट घातलं आहे कारण की तिखट सांडगं जरा तिखटच चांगलं लागतात. चांगलं मिक्स करून घ्या आधी. मिक्स करून ह्याला कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट करून घाला. मी इथं खलबत्त्यात पेस्ट केलेली आहे, तुम्ही मिक्सरला पण वाटू शकताय. मोठी मोठीच करायची आहे, जरा लसूण दिसला पाहिजे आपल्याला बघा. आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्या. थोडं थोडंच पाणी घाला, एकदम पाणी घालू नका, आपल्याला घटसीरच पीठ करायचं आहे. बघा असं घट्ट करून ठेवलेलं हे, हे आदल्या दिवशी रात्री करून घ्या, म्हणजे चांगलं आपलं पीठ भिजतंय, कारण हे मोठं मोठं असल्यामुळे वेळ लागतोय भिजायला. म्हणून रात्रीचं पीठ मळून घ्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सांडगं घाला. हे सांडगं अशा प्रकारे घाला. बघा जेवढं छोटं छोटं घालशील तेवढं तुमचं सांडगं वाळतील लवकर. नऊ ते दहा उन्हं द्यायचे चांगली कडकडीत. बघा बघा कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब. सबस्क्राईब फुकट आहे, करत जावा.